नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. डोळे मिटले, मनातल्या मनात गुरुदेवांचे स्मरण केले आणि सिंहाला दिलीपांनी म्हटले, आता तू माझ्यावर झडप घालू शकतोस. आणि काय आश्चर्य, आकाशमंडलातून पुष्पवृष्टी झाली. राजा दिलीप चक्रावून गेले. समोर पाहिले तर त्या ठिकाणी सिंह नव्हता, साक्षात कामधेनू उभी होती. तिच्याजवळ नंदिनी होती. कामधेनू म्हणाली, तू धन्य आहेस राजा, तुझ्या हातून माझा अपराध घडला, त्यामुळे मी तुझी परीक्षा घेतली. आता तू नंदिनीचे दूध काढ आणि प्राशन कर, त्या योगे तुला परमप्रतापी पुत्र होईल. उगाच वेळ दवडू नकोस. राजा दिलीपाच्या जागी आपण असतो तर लगबगीने दूध पिण्याकरता धावलो असतो, पण पुत्रप्राप्तीकरता अत्यंत उत्सुक असलेला दिलीपसुद्धा किती विवेकी होता ते पहा. तो म्हणाला, नंदिनीच्या दुधावरती पहिला अधिकार माझा नाही, तिच्या वासराचा आहे. आधी मी नंदिनीला आश्रमात घेऊन जाईन. पहिल्यांदा वासरू पोटभर दूध पिईल. वासराचे पोट भरल्यावर शिल्लक राहिलेले दूध मी गुरुदेवांपुढे ठेवीन. त्यातील जे दूध ते मला देतील त्याचा प्रसाद म्हणून मी स्वीकार करेन. मी सेवक असल्याने परस्पर दूध प्राशन मला करता येणार नाही. आपल्या भारतीय संकल्पना जरा समजावून घ्या. जीवनाची उत्तुंगता काय चीज असते हे कधीतरी आपल्याला कळलं पाहिजे. गाईच्या दुधावर पहिला अधिकार वासराचा आहे हे लक्षात ठेवा. कामधेनू म्हणते, राजा तुझे जीवन धन्य आहे, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. राजा दिलीप आश्रमात येतो. जेव्हा गुरुदेव वसिष्ठांना सारे निवेदन करू लागतो तेव्हा गुरुदेव म्हणतात, इथे बसल्या बसल्या मी सगळं बघत होतो. राजन, तुमचे व्रत पूर्ण झाले. या नंदिनीचे दूध तुम्ही प्राशन करा. या योगे आपणास परमप्रतापी पुत्र होईल. त्याची कीर्ती यावत चंद्रदिवाकरौ राहील. महाराज दिलीपांच्या या परमप्रतापी पुत्राचे नाव होते रघु. महाराज रघु. या रघुच्या नावाने रामाचा वंश मंडित झाला. रघुचे नाव घेताच भरताला आणि रामचंद्रांना भरते येते. आपण रघुचे वंशज आहोत याचा त्यांना अभिमान वाटतो. स्वतःला राघव म्हणून घेताना रामचंद्रांना आनंद होतो. माणसाने जीवनात असे नाम कमवावे की आपल्या पुढील पिढ्यांना त्या नावाचा गौरव वाटावा. आपल्या जीवनात असं काही घडलं आहे का याचं थोडं चिंतन करावं. आपण वाचत असलेली ही रामकथा म्हणजे आपले प्रशिक्षण शिबिर आहे. माझ्या जीवनामध्ये माझ्या शक्तीनुसार मी असं एखादं सत्कर्म केलं आहे की त्या ज्याचा पुढील पिढ्यांना अभिमान वाटेल. केवळ एखाद्या दुकानाच्या कट्ट्यावर बसून विड्या ओढीत आपण जर जगणार असू तर आपण कोणत्या गोष्टीचा अभिमान पुढच्या पिढीने बाळगायचा हा प्रश्न नाही का? महाराणी सुदक्षिणेने रघुला जन्म दिला. त्यांचे वर्णन काय म्हणून करावे? रघु हे संपूर्ण समुद्रवलयांकित भूमंडळाचे स्वामी आहेत. त्यांचा दिग्विजय ही एक अद्भुत गोष्ट आहे. त्यांचा दरारा मोठा विलक्षण आहे. अपार संपत्ती त्यांनी मिळवली, पण दर तीन पाच वर्षांनी रघु महाराज विश्वजीत नावाचा यज्ञ करतात.
या यज्ञामध्ये सगळं काही दान करतात, सारी संपत्ती देऊन टाकतात, हे लक्षात ठेवा. दोन कोटी रुपयांचा घोटाळा केला आणि पाच हजाराचे दान देऊन पुन्हा ताजेतवाने जात होतात. असले ते दानशूर नव्हते. स्वतःची वैयक्तिक संपत्ती म्हणजे घरात एकही भांडं शिल्लक न ठेवता विश्वजीत यज्ञात सारं देऊन टाकले. पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र तेवढे शिल्लक असे. एकदा रघुचा विश्वजीत यज्ञ आटोपला. दोन दिवसाच्या पश्चात रघु आपल्या घरामध्ये असताना वार्ता मिळाली, दारावर कोणी ब्रह्मचारी आलाय. त्याचे नाव कौत्स. महाराजांचा आणि त्याचा परिचय पण नाही. रघु महाराज त्यांच्या स्वागताकरता निघाले. मातीच्या भांड्यामध्ये मधुपर्क आदी सामग्री घेऊन ते येतात. मातीच्या भांड्यातून का घेतली? कारण घरात अठरा विश्व दारिद्र्य होतं का? खूप खूप संपत्ती होती, पण यज्ञात सगळ्यांना देऊन टाकली. त्यामुळे घरात भांडंसुद्धा शिल्लक नाही. उपभोगशून्यता कशाला म्हणतात ते रघुकडून शिकावे. अत्यंत प्रसन्न मनाने ते कौत्साचे स्वागत करतात. कौत्स हा ज्ञानाचा प्रकाश, तर रघु यशकीर्तीचा प्रकाश. मधुपर्क देऊन स्वागत केले. कौत्स मुनींना त्यांच्या शिक्षण संस्थेविषयी आस्थापूर्वक विचारले. एका सम्राटाने आपल्या राज्यातील शिक्षण संस्थांची इतकी काळजी घ्यावी. अत्यंत प्रसन्न मुद्रेने ते त्या कौत्स नामक ब्रह्मचार्याला विचारतात, तुझ्या गुरुदेवांनी तुला पाठवले आहे का? अरे कौत्सा, मी मागील वेळेस तुमच्या आश्रमामध्ये आलो होतो. त्यावेळी एक हरणी गर्भवती होती. तिचे बाळंतपण ठीक झाले ना? कच्चित मृगीणाम अनघा प्रसूती. कालिदास वाचल्याशिवाय भारतीय संस्कृती कशी कळणार? आपल्या संस्कृतीत रंग भरून कालिदासाने जे शिल्प उभे केले ते अजिंठ्याच्या शिल्पकलेसारखे अमर आहे. कौत्साने आश्रमातील सर्व वर्तमान निवेदन केले. रघु महाराजांनी त्याला येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा तो म्हणाला, एका कामाकरता आलो होतो, पण येता येता ऐकले की आपण नुकताच विश्वजीत यज्ञ केलाय. मग विचार केला, आलोच आहोत तर आपली भेट घ्यावी. रघुच्या लक्षात आलं, हा भिक्षा मागण्याकरता आलेला आहे. आश्रमातील ब्रह्मचार्यांना भिक्षा मागण्याचा अधिकार आहे. महाराज रघु त्याला म्हणतात, तू संकोच करू नकोस. तुझ्या मनात येथे येताना नेमका काय हेतू होता ते सांग. असं म्हणाला, आश्रमामध्ये माझे चौदा विद्यांचे शिक्षण पूर्ण झाले. मी गुरुदेवांना पुन्हा पुन्हा विचारले, दक्षिणा काय देऊ? माझे हे विचारणे त्यांना आवडले नसावे. ते मला वैतागून म्हणाले, तुला द्यावेसे वाटते ना, मग मला आश्रमाला चौदा करोड सुवर्णमुद्रांची आवश्यकता आहे. एवढे द्रव्य मी कुठून आणणार? म्हणून मोठ्या आशेने मी तुमच्याकडे आलो होतो. पण येथे आल्यावर कळले, नुकताच आपण विश्वजीत यज्ञ पूर्ण केलाय, आता आपल्याजवळ काहीच नाही. पण मग मी विचार केला, राजाकडे केवळ मागण्यासाठीच जावे का?
नुसते भेटायला काय हरकत आहे, पण तुम्ही मनावर दडपण आणू नका. मी याचक म्हणून आलेलो नाही. रघुचा चेहरा विचाराधीन झाला. ते म्हणाले, कौत्सा, आमच्या दारी येऊन एखाद्याने मागितले तरच आम्ही दिले आणि अथवा जेवढे मागितले तेवढेच दिले असं कधीच घडत नाही. तुझ्या मनात होते ना, मग तुझी अपेक्षा पूर्ण करणे हे मी माझे कर्तव्य मानतो. फक्त तुला एक विनंती करतो की मला तीन दिवसाचा अवधी दे. तीन रात्र तू आमच्याकडे अग्निहोत्र गृहामध्ये मुक्काम कर. कौत्स म्हणतो, नाही महाराज, तुम्ही आता. रघु महाराज म्हणतात, मी तुला आता तसे जाऊ देणार नाही. शासकीय खजिना द्रव्याने तुडुंब भरला होता, परंतु हे दान वैयक्तिक संपत्तीतून द्यायचे होते. पत्नीने रघु महाराजांना विचारले, मी माझ्या माहेरी निरोप पाठवू का? तिथून मिळू शकतील. आत्ताचा एखादा तरुण म्हणला असता, वा झक्कास आयडिया आहे, तेवढा फ्रीज आणि व्ही सी आर मागून घे. वस्तुतः मला जीवनात पत्नीचा लाभ झाला तर हा अनमोल लाभ आहे. सासूरवाडीच्या जीवावर जगताना तरुणांना जनाची नाही तरी मनाची लाज वाटली पाहिजे. तरुणांच्या अंतःकरणात स्वाभिमानाची उर्मी असायला हवी. एरवी दिल्लीच्या राजकारणावर चर्चा करताना पुरुषार्थाच्या गप्पा मारायच्या, कोण कसं चुकलं हे सांगायचं आणि स्वतः सासूरवाडीवर अवलंबून राहायचं. रघु महाराज पत्नीला म्हणाले, पुन्हा हा विषय तू माझ्याजवळ काढू नकोस. सूर्यवंशी राजांनी हे कधीच केलेले नाही. रात्रभर रघूंनी विचार केला. त्यांना एक उपाय सुचला. दुसऱ्या दिवशी रघूंनी आपल्या सेनापतींना बोलवले आणि सांगितले, युद्ध करून धन मिळवणे हा क्षात्रधर्म आहे. उद्या आपण कुबेरावर स्वारी करू. सध्या मला अन्य उपाय दिसत नाही. सेनापती आपल्यावर आक्रमण करण्याची तयारी करीत आहेत ही बातमी कुबेराला मिळाली. कुबेराने विचार केला, हे आक्रमण आपल्याला परवडणारं नाही. म्हणून त्याने रात्री रघु महाराजांच्या महालावर सोन्याच्या मोहरांचा वर्षाव केला. पहाटे उठून बघतात तर सगळीकडे सुवर्णमुद्रा. दरम्यान सकाळी कुबेराचे दूत पोहोचले. ते रघु महाराजांना म्हणाले, सध्या एवढे धन पाठवले, आणखी आवश्यकता असल्यास कळवा. रघु महाराजांनी कौत्साला बोलावून घेतले. सर्व सुवर्णमुद्रा घेऊन जाण्यास सांगितले. कौत्साच्या जागी एखादा दुसरा याचक असता तर त्याने सगळी संपत्ती गोळा केली असती. पण कौत्स म्हणतो, मला गुरुदेवांनी फक्त चौदा कोटी सुवर्णमुद्रांची आज्ञा केली आहे, तेवढ्याच मोजून द्या, त्यापेक्षा एकाही अधिक मुद्रेवर माझा अधिकार नाही. रघु म्हणतो, ही सगळी संपत्ती तुझ्या निमित्ताने आली आहे, तेव्हा माझाही त्याच्यावर अधिकार नाही. अखेर न्यायाधीशांना बोलावण्यात आले. त्यांनी चौदा कोटी सुवर्णमुद्रा कौत्साला मोजून दिल्या. राहिलेली संपत्ती नद्या, तलाव, धर्मशाळा, विहिरी यांच्या बांधकामासाठी, सामाजिक संस्थांसाठी वापरण्याचा आदेश दिला. रघुचे चरित्र हे असे परम उज्ज्वल आहे. ह्या रघूंच्या पुत्रांचे नाव अज महाराज. त्यांचा पराक्रम अद्भुत असून त्यांच्या पत्नीचे नाव इंदुमती. अज आणि इंदुमती यांच्या भावपूर्ण संबंधांचे अतिशय हृदय वर्णन कालिदास करतात. या पवित्र दाम्पत्याच्या पोटी महाराज दशरथांचा जन्म होतो.
महाराज दशरथ परमधार्मिक आहेत. वसिष्ठ मुनींच्या आश्रमात त्यांचे अध्ययन झाले. यौवनात पदार्पण केल्यानंतर त्यांचे तीन महत्त्वाचे विवाह होतात. कोसल देशाची राजकन्या कौसल्या, मगध देशाची राजकन्या सुमित्रा आणि केकय देशाची राजकन्या व अश्वपतींची मुलगी कैकई ह्या त्यांच्या तीन राण्या होत्या. दीर्घकाळ लोटला तरी महाराज दशरथांना पुत्र नाही. पुत्र नसल्याची त्यांना खंत होणं स्वाभाविक आहे. महाराज दशरथांबद्दल महर्षी वाल्मिकी म्हणतात, इक्ष्वाकुगुणानामतिरथो यज्वा धर्मपरो वशी महर्षी कल्पो राजर्षी स्त्रीषु लोकेषु विश्रुतः. महाराज दशरथांचे जीवन एखाद्या महर्षीप्रमाणे व्यतीत होत आहे. ते अत्यंत बलवान असून सर्वांना प्रिय आहेत. त्यांचे राज्य कसे होते याचे वाल्मिकींनी केलेले वर्णन अत्यंत बघण्यासारखे आहे. अयोध्येतील नागरिकांचे वर्णन. अयोध्येतील नागरिकांबद्दल महर्षी वाल्मिकी लिहितात, पुरवरे हृष्टा धर्मात्मानो बहुश्रुताः नरास्तुष्टा धनैः स्वै स्वैरलुब्धा सत्यवादिनः कामी वा न कदर्यो वा नृशंस पुरुषः सत्यवादिनः द्रष्टुं शक्यम अयोध्यायां न अविद्वान न च नास्तिकः सर्वे नराश्च नार्यश्च धर्मशीलाः सुसंयताः मुदिताः शिलावृताभ्यां महर्षयः इव अमलाः दीर्घायुषो नराः सर्वे धर्मं सत्यं च संश्रिताः सहिता पुत्रपौत्रैश्च नित्यं स्त्रीभिः पुरोत्तमे. अयोध्येच्या सबंध राज्यामध्ये कोणी अशिक्षित नाही, उत्तम शिकलेले, साक्षरतेची मोहीम चालवावी लागत नाही. अवध्या अयोध्येमध्ये कुणी गरीब नाही, कुणी कंजूस नाही, एकही नास्तिक नाही, एकही अविद्वान नाही. अयोध्येतील ब्राह्मण, क्षत्रिय, महिला दिव्य वर्णन वाल्मिकी करतात. अयोध्येत कायद्याची आवश्यकताच पडत नाही. अत्यंत सुंदर राज्य महाराज दशरथांनी केले. लोक अत्यंत सुखी आहेत, नियमांनी चालणारे आहेत. मात्र सर्वांना सुख देणारे दशरथ स्वतः अंतरंगात थोडे व्यथित आहेत. त्यांना पुत्रप्राप्ती झालेली नाही. त्यांचे वय देखील आता प्रौढत्वाकडे झुकत आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.